जयवंताबाई गांडोळे यांच्या दशक्रिया विधीनिमित्ताने शनिवारी सायखिंडी येथे विविध उपक्रमांचे आयोजन. संगमनेर तालुक्यातील सायखिंडी गावचे जुने जाणते आदर्श व्यक्तिमत्व कैलासवासी गंगा भागीरथी जयवंताबाई गंगाधर गांडोळे जीजी यांचे नुकतेच दुःखद निधन झाले असून यांच्या दशक्रिया विधी स्मृती प्रित्यर्थ शनिवार दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता सायखिंडी, तालुका संगमनेर या ठिकाणी एक झाड आईच्या नावानं या उपक्रमांतर्गत गांडोळे परिवाराचे आधारवड कैलासवासी जयवंताबाई जीजी यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वृक्ष संवर्धनार्थ आंबा रोपे समर्पित कार्यक्रम तसेच सर्वच नागरिकांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. सदर मोफत आरोग्य तपासणी शिबिर व दशक्रिया विधी कार्यक्रमासाठी नातेवाईक, नागरिक व ग्रामस्थ आपण सर्वांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून सामाजिक उपक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन समस्त गांडोळे परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. स्वर्गीय कैलासवासी जयवंताबाई गंगाधर गांडोळे यांच्या स्मृतीस भावपूर्ण आदरांजली.